नशिबान थट्टा आज मांडली.
राम राम सोयरे हो, बोलबालाच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक माझी भूतकाळातली गोष्ट सांगणार आहे. माझी म्हणजे एक मी लिहिलेल्या या सहा पानाच्या चिठ्ठीची गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. बँगलोरला जेव्हा मी जॉबनिमित्त गेलेलो दोन अडीच वर्षाखाली, त्या टायमाला पहिल्या नजरेत जे प्रेम होतं असं म्हणतात ना, तसंच काहीतरी मला एका मुलीवर झालेलं. ज्यावेळी मी तिला फर्स्ट टाईम बघितलेलं, तिने लाल कलरचा कुर्ता घातलेला होता आणि त्यावर पांढरे ठिपके होते. आणि फर्स्ट डेच्या दिवशी जेव्हा इंडक्शन होतं तेव्हा ती माझ्या पुढच्या सीटवर बसलेली होती. एकदम असं मूर्तिकाराने कोरून काढलेले जशी मूर्ती असते तसेच तिचे नाकडोळे होते, नक्षीदार काम असल्यासारखं, सरळ नाक, गोल डोळे, लांब सडक केस, असं बरंच काही काही होतं. इंडक्शन झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या, मग ट्रेनिंग सुरू झालं, मग लाईव्ह सुरू झालं जॉब. मग त्या टायमाला माझ्या बाजूला होती ती बसायला. थोडं थोडं करून भरपूर गोष्टी तिच्या आवडायला लागल्या. तिचा नंबरही घेतला, माझा नंबरही दिला, पण मला काही बोलायची हिंमत होत नव्हती की मला ती मुलगी आवडते. त्यावेळेस सीतारामम नावाचा सिनेमा रिलीज झालेला साऊथचा, त्यावरून आयडिया सुचली चिठ्ठी लिहायची. मला बऱ्याच मित्रांनी चिडवलं, हिनवलं त्यावेळेस. व्हॉट्सॲपच्या, इंस्टाग्रामच्या जमान्यात कोण बरं अशा चिठ्ठ्या लिहिते, ती वाचेल का एवढं, असं तसं. मी म्हणलं बघू, लिहायला काय हरकत आहे, द्यायला काय हरकत आहे, वाचली तर वाचली, हुकली तर हुकली. बाकी सगळ्या गोष्टी मी शेअर करत होतो, बोलत होतो तिच्यासमोर, पण जे सांगायचं होतं ते सांगायची हिंमत दोन एक वर्षात कधीच आलेली नव्हती. मग मी सीतारामम पिक्चरच्या कल्पनेतून चिठ्ठी लिहिली, माझ्या मैत्रिणीला दिली ती की तिच्या मैत्रिणीला दे आणि तिच्या मैत्रिणीनं तिच्याकडं पोहोचावं. आणि तो पिरियड होता दिवाळीचा. मी चिठ्ठी पोहोच करून सुट्टीवर घरी निघालो. माझ्या डोक्यात हजार विचार सुरू होते, वाचली असेल का चिठ्ठी, असं तसं, काय रिप्लाय असेल तिचा, काहीतरी बोलेल, आवडलं नसेल तर शिव्या देईल वगैरे वगैरे. रिटर्न जेव्हा मी ऑफिसला आलो तेव्हा मुद्दा वेगळाच होता. तिनं ती चिठ्ठी घेतलेलीच नव्हती. तिच्या मैत्रिणीनं परत माझ्या मैत्रिणीकडे दिला आणि ती चिठ्ठी परत माझ्याकडे आली आणि ती चिठ्ठी आता इथेच आहे. असो, लग्न तिचे झालं, लग्न माझे झालं, पण काही आठवणी असतात ज्या आयुष्यभरासाठी असतात. चिठ्ठीसुद्धा कवितेसारखी लिहिलेली मी, त्यामुळे काय माहीत कविता कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. तिच्याकडं निरीक्षण करून जे जे मला लिहिता येईल, जे जे मला वाटत होतं, दररोज दररोज थोडं थोडं साठवत साठवत ही सहा पानाची चिठ्ठी लिहिलेली होती मी. त्यातल्याच एक दोन लाईन अशा होत्या, and the day you are looking gorgeous in blue kurta, you are just like horizon where sea meets the sky. म्हणजे त्या दिवशी तू निळ्या कुर्त्यात निळाशार आकाश जसं समुद्राला मिळतो तशी क्षितिजासारखी दिसत होतीस तू. काही माणसं असतात ज्यांच्यासोबत वेळ घालवला, ज्यांच्यासोबत बोललो आपण की आपल्याला दुसरं काहीच कळत नाही. त्यातलीच ही मुलगी होती. नाव नाही सांगणार मी, असू दे आता काय नावात काय असते. आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली आणि शेवटची चिठ्ठी होती. प्रेमपत्र म्हणता येईल का नाही माहीत नाही, कारण मी जेव्हा माझ्या बायकोला वाचून दाखवली तिला तर ती फार अनरोमॅन्टिक वाटलेली, पण माझ्यासाठी एक गोड अनुभवच आहे हे. ह्याला मी जेवढे दिवस जपता येईल तेवढे दिवस जपूनच ठेवणार होतो, पण म्हणलं आता कितीक दिवस जपायचं याला. माझ्या मित्रांना सांगितलं होतं म्हातारपणापर्यंत जपेन या चिठ्ठीला, पण जपून मनावर ओझं वाढून घेण्यात काहीच अर्थ नाही. झालेला भूतकाळ मागच सोडला पाहिजे. त्यामुळं मला वाटलं नव्हतं कधी मी या चिठ्ठीला फाडेल म्हणून, पण असू द्या, गोष्टींचं ओझं सोबत ठेवण्यापेक्षा मागं सोडून हलकं केलेलं बरं. बऱ्याच गोष्टी चालू होत्या आयुष्यात, त्याच्यामुळं व्हिडिओ दर आठवड्याला टाकण्याचं घेतलेलं मनावर, पण ते काही शक्य झालं नाही. त्यामुळे जेव्हा टाकता येईल तेव्हा टाकत जाईन. असाच आधीमध्ये कधी वेळ भेटला तर. तुम्ही इथपर्यंत आलात तर पुढच्या व्हिडिओत पण या, तोवर शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही भावना असतील त्या कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. भेटूया पुढच्या भागात. Thank you. बोलबालाचा तिसरा भाग लवकरच येईल, त्यात कदाचित दुसरं काहीतरी ट्राय करेन मी. आपल्याकडं टॉपिक तशा भरपूर आहेत, फक्त एका सेगमेंटशी निगडीत बोलबाला नाही ठेवायचा आहे मला. त्यामुळे कुकिंग, रिव्ह्यू किंवा बऱ्याच गोष्टी, मनातल्या गोष्टी, बाकी आजूबाजूचा चाललेल्या गोष्टी ह्या सांगण्याचा सुद्धा प्रयत्न मी करेल यातून. तेव्हा स्टे ट्यून्ड. बाय.